हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे काठावर थांबलेली ती रात्र. सिद्धार्थने मेल उघडला. खाली सिग्नेचरमध्ये नाव होतं, Avni Gokhale, project lead, event coordination. त्याच्या मनात क्षणात दहा वर्षं मागं गेली. त्या दोघांची ओळख फर्ग्युसन कॉलेजच्या पहिल्या वर्षात झाली होती. सिद्धार्थ खूप अभ्यासू होता आणि अवनी टोकाची विरोधी. फ्री स्पिरिटेड, थोडीशी बेफिकीर, पण खूप बोलकी. ते एकमेकांना खूप वेगळे वाटायचे आणि म्हणूनच कदाचित आकर्षण निर्माण झालं. तिच्या गंधाळ केसांचा सुगंध, पाठीवर ओझं नसलेला तो हसरा खांदा आणि आवाजातली ती खवखव. सिद्धार्थला सारं आठवायला लागलं. ॲल्युम्नी मीटमध्ये जायचं की नाही याचा विचार तो करत होता, पण शेवटी फक्त एक नजर बघावी म्हणून तो गेला. संध्याकाळी गार हवा होती आणि कॉलेजचा जुना कट्टा अजूनही जुन्याच आठवणींनी भरलेला वाटत होता. तिथंच तिला पहिल्यांदा पुन्हा पाहिलं. ती काळ्या साडीत होती, पायांवर हलकीशी पावसाची ओल, केस थोडे विस्कटलेले आणि डोळे डोळे अजूनही ओलेच होते. "तू अजूनही फारसा बोलत नाहीस," ती हसून म्हणाली. "आणि तू अजूनही खूप काही बोलतेस, पण सगळं स्पष्ट नाही करत," सिद्धार्थचं प्रत्युत्तर. कॉफी घेतली दोघांनी, पण कपातली उष्णता त्यांच्यात परत काहीतरी हलवून गेली. ती हाताने केस कानामागे घालते अन सिद्धार्थला जाणवतं, तिच्या हाताची थोडीशी थरथर अजूनही आहे का? शब्द नव्हते, पण स्पर्शाच्या आड काही सांगायचं होतं. ॲल्युम्नी मीटनंतर ती म्हणाली, "एक रात्रीचं ड्राईव्ह करूया का?" तो नकार देऊ शकला नाही. ते दोघं एकाच गाडीत शहराच्या बाहेर पडले. थोडं पावसाचं वातावरण, थोडी हलकीशी गाणी आणि गाडी थांबली नदीच्या काठावर. काठावर चंद्रप्रकाश होता आणि ओले वारे. "हे तू आधी मला का नाही बोललास?" तिने विचारलं. "कारण तुझं हसणं सगळं विसरवायचं आणि बोलणं पुन्हा जोडायचं," सिद्धार्थचं उत्तर दोन्ही अर्थांनी भरलेलं होतं.
ती रात्र थांबलेली होती, न चालणारी, न सरणारी. दोघं एकमेकांसमोर बसले होते, पण शब्द कुठेतरी थांबले होते. अवनीचा हात थोडा पुढं आला. तो अजूनही थरथरत होता. "सिद्धार्थ, मी तुझ्यासाठी थांबले होते. आणि मी थांबायचं धाडस करत नव्हतो." हळूहळू त्याचा हात तिच्या हातात, मग तिच्या खांद्यावर, मग तिच्या नजरेत हरवला. त्या रात्रभर पाऊस पडत होता आणि त्यांच्या आतल्या तहानलेल्या भावनांवर तोच पाऊस ओतत होता. त्या रात्री काही घडलं नाही, पण खूप काही बदललं. ते नजरेतून, पाठीवरून, आवाजाच्या थरथरीतून, त्यांच्या थरथरत्या बोटांतून शरीरात थेट ओलसर होतं. रात्र थांबली होती त्यांच्या श्वासांच्या काठावर. सकाळी अवनी म्हणाली, "आपण उशीर केला ना? " सिद्धार्थ म्हणाला, "कधीच नाही. कारण आज आपण जे बोललो ते अनेक रात्रींचं गुपित होतं." दोघं पुन्हा भेटू लागले. दर रविवारी ती त्याच्या घरी यायची. नवीन घर नव्हतं, पण तिची हजेरी त्याला एक नवीन अंथरूण वाटायची. कधी खूपसं काही बोलायचं नाही, पण तिने चहा दिला की त्याच्या शर्टावर एक खास वास यायचा. "तू एकदा माझ्या शर्टमध्ये झोपशील का? " एक दिवस त्याने विचारलं. ती हसली, पण मान हलवली. एक दिवस तिने सांगितलं, "माझं लग्न ठरतंय परत, दुसऱ्यांदा. आई-बाबांच्या आग्रहासाठी." तो खूप वेळ शांत राहिला आणि मग म्हणाला, "तू त्या रात्री माझ्याबरोबर थांबलीस, त्यामुळे आज मी तुझ्याविना जगू शकेन." ती जवळ आली, मी अजून मी अजूनही थांबले आहे. तीच रात्र अजून संपलेली नाही. सिद्धार्थ अजूनही नदीच्या काठावर जातो. त्याच जागी बसतो, त्याच ओलसर वाऱ्यात श्वास घेतो, त्याच त्या आठवणींच्या अंगणात चालतो. कारण ती रात्र थांबलेली होती आणि तिच्या ओलसर सावलीत त्याचं मन अजूनही भिजतंय. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.